यायचं?
एवढी एवढी कवल्याची भाजी.
तेव्हा तू एक एक रुपयात काय काय आणलंस तेव्हा तुझ्या जमान्यात ना?
मसरात गेलं मी कुठे जाय?
हा?
आमचा सासू सासरा,
रुपया म्हणजे मग
मग?
आम्ही तेव्हा सासू होती नाव काय.
होय.
तेव्हा सासू सासरा होता.
भारी.
तेव्हा तेव्हा एका एका रुपयात काय काय यायचं तेव्हा?
हा
एका एका रुपयात.
तर एका रुपयात ना
काय
हम्म.
गोळ त्या काम
2 रुपये येते ना तर येईल नाही एवढं भावरं यायचा एका
हम्म.
कॅरण्याचं गोळ त्या
एका पैशाचा, एका एका पैशाचा.
आ.
पैशाचं नाही जर कॅरण्याचं
हम्म.
काय
गोळ त्या कॅरण्याचं राखेल गूळ यायचा तेव्हा आताच्या
<laughs> हो
तेव्हा यायचा.
जमान्यात. हा चणे
हम्म.
त्यानं ते 2 रुपयाचं एवढं त्यानं येत एवढे शेंती मामी तुमची लई कुडू कुडू खायची.
चणे 2 पैसे आलं तर एक पैसा होते.
होय.
माझा बाबा म्हणायचा, मेला शेंता आहे ना, मेला डाळ, मेला खादोडा आहे. मी एवढा आहे तरी माझ्या बापसाला मी पदाचे गाठीतनं मारून आणायचा. त्या पदर कुठला ओटीत ना गोटीत नाही.
होय.
हो मालका नाही तेव्हा.
मग एक रुपया आता काय एक रुपयात म्हणजे एवढं येत नाही, पण तेव्हा काहीच येत नाही म्हणा मग.
बस पोराचं काय खेळ ना.
तेव्हा रुपया लय होता. अन्ना होता तेव्हा अन्ना एक आणा, दोन अन्ने, तीन अन्ने,
हा मग. आता हे तुम्ही आणता त्याला हजार रुपये, हजार रुपये होईल आताला.
20-20 पैसे.
काय काय झालं ना जर काय बाय घे.
तेव्हा डॉक्टर नाही.
तेव्हा डॉक्टर
तेव्हा डॉक्टर नाही.
तेव्हा डॉक्टर नाही होता.
नाही नाही अजिबात नाही.
काय म्हणते?
जे डिलिव्हरी व्हायची असली
हा.
तरी
ते काय
तेव्हाची कशी डिलिव्हरी व्हायची? आता ही आपली काय हे होतात सीझर वगैरे.
आणि हल्ली ना हल्ली तर डॉक्टर म्हणजे काय ग तेव्हा
हा.
सुवीन होती कामी बुधी.
सुबिन.
काय अगं नव्वय डोली डोली डोली
कामी बुधी डोली डोली होती.
डोली.
माझगला नाही असलं डोलीचे नाही तर तेव्हा का भंगल्या कुठल्या गाड्या त्या बालतून चालत यायची.
मग काय म्हणतेस काय?
हो
आता बघ, आता नाही बघ किती फरक पडला पहिल्यापेक्षा.
आता बाई
तेव्हा डोलीच होतं माणूस मी. आता रिक्षा झाल्या, तेव्हा रिक्षा होत्या काही.
होय.
रिक्षा या गाड्या रिक्षा तरी कुठं होत्या एवढ्या.
मंदिरात आम्ही चालत येऊ.
हो आमचा म्हातारा पण
हो, संगमेश्वरात ना?
अगं मॉप वॉप सपाट वाचेल
हो.
संगमेश्वरात खाली चालतच ना इकडं.
चालत यायचं, चालत जायचं.
तुझ्या आधीच अगदी अगदी नेहमीची उन्हात नाही एवढा थापडा घेईल लपाव लपाव यायची.
हम्म.
तुझी आई लय मेहनती होती.
तेव्हा बैलपाडा बराच होता ना, बैलपाडा तेव्हा?
तेव्हा रोटी हा गुराढोरा लई होतं.
बैलपाडा काय पोटाने.
हा.
गुराढोरा 6 महिने गळ्याचा दुसरं काढलं नाही.
तेव्हा.